अगं बाई, मी भांडी सोबत नेली नाही का शाळेला जाताना? ती गावाकडली भांडी आहेत, ही भांडे माझी कमी आहेत. बस झाली की दोघांना. आणि बेडमध्ये आहेत की इतकी मोठी बेडमध्ये. शानी म्हणते मऊकड भांडी लई कमी आहेत. 8 वाजले, आता करते स्वयंपाक.
तर गावाकडं आल्यानंतर मी घरातून साफसफाई केली, पण ती मी छोट्या मिनी ब्लॉगमध्ये दाखवलं, मोठा ब्लॉग बनवला नव्हता, कारण बॅटरी डाऊन होती आणि गावाकडनं लाईटीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. सारखं लेट जाते, सारखं म्हणजे सारखं. एवढा उन्हाळा आहे तरीसुद्धा. तर आता इथं वट्ट्यावरती बघा सम्राट कसा खेळतोय. तर मी वट्टा पूर्ण धुवून काढलाय, तुम्हाला ओला ओला दिसत असेल. तर घरातली सगळी साफसफाई झाली, आता आलेली आहे मी अंगणात. जे आपले फुलाचे झाडं आधीच कमी आहेत, त्यात पण 2 महिने म्हणजे जेव्हा मी लग्नाला आली होती अंकिताच्या गावाकडं, तेव्हा मी पूर्ण घर स्वच्छ करून सगळं होतं, व्यवस्थित होतं. मी भरपूर दिवस गावाकडं पण राहिलेली. तर 2 महिन्यानंतर मी आता डायरेक्ट फेब्रुवारी ते डायरेक्ट मेमध्येच आली आहे मी. पूर्ण घर असं हे झालेलं, अंगण घाण आणि मेन म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं थोडंसं झाडांना पाणी कमी पडले. झाडं आहेत भरपूर आणि पाणी आहे कमी. आणि सम्राट इथं खेळतोय बघा खोऱ्या घेऊन, आणि पाठीमागं आपलं ट्रॅक्टर, आंब्याची झाडं, इकडं घास गवत आहे. आणि एवढं घाण अंगणात आणि झाडाच्या बुडाला निघाले, जे नणंदबाईने केलं नव्हतं, कारण त्यांच्या मागं पण जनावरं इकडलं तिकडलं थोडं थोडं केलेलं. ही आहे घराची आमची दुसरी बाजू. तर इकडं बघा, एका बाजूला पूर्ण अशी झाडं आहेत आणि दुसऱ्या बाजूला ही आपली नर्सरीची जागा आहे, जे सध्या आता खुल्लीच ठेवलेली आहे. तर लवकरच आपण तिथं परत नर्सरी उभा करणार आहे.
जिरे, मोहरी, खोबरं, लसूण, त्यात धुवून घेतलेली मसुरीची डाळ. तिखट, मीठ, पाणी. एवढंच टाकायचं, पण खूप छान चवीला होते. आणि चुलीवर बनवल्यावर तर मग काही विषयच नाही. तेलामध्ये जिरे, मोहरी, थोडंसं लसूण खोबरं, त्यामध्ये तिखट, मीठ, हळद आणि आपले शिजवून घेतलेले हरभरे मिक्स. जिरे, मोहरी, लसूण, खोबरं, लाल तिखट अंबारीचं, चवीनुसार मीठ, कुकरला शिजवून घेतलेली डाळ. तर छान असं आपलं वरण तयार झालेलं आहे गावाकडच्या पद्धतीनं.